नमस्कार मित्रांनो, आपल्या वेतनाविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, आपला जो एरियस वगैरे निघणार आहे आता महागाई भत्त्याचा, तो कशा पद्धतीने निघणार आहे, किती निघणार आहे. तर मित्रांनो, त्याचं कॅल्क्युलेशन मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, या अगोदर जे आपण व्हिडिओ बघितलेला आहे, आपला जो DA आहे म्हणजे महागाई भत्ता तो तीन टक्क्यांनी वाढलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. आणि सोबतच मित्रांनो, आपला जो HRA आहे म्हणजे घरभाडे भत्ता तो सुद्धा आपल्याला एक पर्सेंट जास्त मिळणार आहे. तर मित्रांनो, या दोन्ही याची आपल्याला जे थकबाकी मिळणार आहे मार्च पेड इन एप्रिल या महिन्यामध्ये, तर ती कशा पद्धतीने आपल्याला काढता येणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एकूण आठ महिन्याचा जो आपला थकबाकी निघणार आहे, एरियस निघणार आहे, तो आपण कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचा, तीन टक्के महागाई भत्ता आणि एक टक्के घरभाडे भत्ता याची आठ महिन्याची थकबाकी कशा पद्धतीने काढायची याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सध्या मी माझ्याकडे जे पगारपत्रक आहे, जानेवारीचं पगारपत्रक आहे, त्यावरून मी माझं जे वेतन आहे ते इथे लिहून घेतलेलं आहे. तर बघा, इथे आमच्या दोन शिक्षकांचं हे पगारपत्रक आहे आणि त्यामधील माझं जे वेतन आहे ते मी इथे लिहून घेतलेलं आहे. आणि आता आपण आपणाला जो एरियस मिळणार आहे DA थकबाकी, तर ती थकबाकी नेमकी आपली आठ महिन्याची किती येणार आहे ते आपण कॅल्क्युलेट करून बघणार आहोत. तर मित्रांनो, पत्रामध्ये जरी सात महिन्याची थकबाकीसह वेतन मिळणार किंवा वाढीव DA मिळणार असा जरी नमूद असलं तरी पण फेब्रुवारीचे बिल हे जे जनरेट झालेले आहे त्यामुळे आता आपल्याला जे काही थकबाकी मिळणार आहे किंवा जे काही वाढीव DA मिळणार आहे तो मार्चपासून मिळणार आहे आणि फेब्रुवारीपर्यंत म्हणजे जुलै ते फेब्रुवारी असा आठ महिन्याचा आपली थकबाकी आहे ते निघणार आहे. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला आपली थकबाकी जे काढायची आहे ती कशा पद्धतीने आपण काढायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, DA जो आहे आपला तो तीन टक्के वाढलेला आहे. अगोदर पन्नास टक्के होता मित्रांनो. इथे बघा, मी माझ्या DA ची जी रक्कम टाकलेली आहे पन्नास टक्के, जो बेसिक आहे पन्नास हजार पाचशे त्याचा पन्नास टक्के DA होता पंचवीस हजार दोनशे पन्नास रुपये. आणि मित्रांनो HRA जो आहे आपला तो नऊ टक्के होता आपल्या बेसिकच्या. तर बेसिक बघा पन्नास पाचशे, त्यावर हा जो HRA आहे नऊ टक्के हा पंचेचाळीस पंचेचाळीस म्हणजे चार चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये होता. तर आता मित्रांनो आपल्याला DA जो आहे तो वाढलेला आहे, आपला तीन टक्के वाढलेला आहे, म्हणजे आता एकूण तो त्रेपन्न टक्के झालेला आहे. आणि पन्नासच्या वर DA पर्सेंट झाल्या झालेला आहे, त्यामुळे आता HRA आपला नऊ पर्सेंट वरून दहा पर्सेंट झालेला आहे. याचे आपण ऑलरेडी व्हिडिओ बघितलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण आपला एरियस कॅल्क्युलेट करून घेणार आहोत. तर बघा, आता आपल्याला एकूण आठ महिन्याची थकबाकी मिळणार आहे मित्रांनो, आठ महिने. तर आठ महिन्याची जी थकबाकी असणार आहे जुलै दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आठ महिन्याची. तर मित्रांनो बघा, आता आपलं जे बेसिक होतं, जसं आता मी माझ्या याच्यावरूनच हे सर्व कॅल्क्युलेट करून देणार आहे. तर बघा, जसं आता माझं पन्नास हजार पाचशे रुपये हे जे बेसिक आहे आणि याचा जो DA होता तो पन्नास टक्के पंचवीस हजार दोनशे पन्नास रुपये आलेला होता. तर आता बघा मित्रांनो, मी येथे सोबतच कॅल्क्युलेटर सुद्धा घेतलेला आहे. पन्नास पाचशे गुणिला त्रेपन्न टक्के जर आपण केले मित्रांनो तर बघा हे सव्वीस हजार सातशे पासष्ट रुपये होतात. हे झाले मित्रांनो आपला DA त्रेपन्न टक्के. तर मित्रांनो आपल्याला पन्नास टक्के ऑलरेडी मिळालेला आहे, त्यामुळे आपल्याला यामधून जो पन्नास टक्के मिळालेला आहे पंचवीस हजार दोनशे पन्नास रुपये माझ्या मला जो मिळतो त्याची रक्कम मी मायनस करणार आहे इथून. तर तो आपल्याला इथून मायनस करावा लागणार आहे. तर मी पंचवीस हजार दोनशे पन्नास रुपये इथून मायनस करून घेतो. तर हे जे आहे आता हे होणार आहे सव्वीस सातशे पासष्ट वजा पंचवीस दोनशे पन्नास रुपये म्हणजे एक हजार पाचशे पंधरा रुपये. एक हजार पाचशे पंधरा रुपये होणार आहे मित्रांनो, एक हजार पाचशे पंधरा रुपये. तर हे असणार आहे मित्रांनो आपला फरक. तर आता आपल्याला जो आठ महिन्याचा एरियस मिळणार आहे तो आपल्याला जर आपण कॅल्क्युलेट केला तर एक हजार पाचशे पंधरा रुपये गुणीला जर आपण आठ केले तर बारा हजार गुणीला जर आपण आठ केले मित्रांनो तर बारा हजार एकशे वीस रुपये होतात, एकशे वीस रुपये होतात, बारा हजार एकशे वीस रुपये. तर हा आपला फरक असणार आहे DA आठ महिन्याचा. तर मित्रांनो यामध्ये आता आपला HRA सुद्धा एक पर्सेंटने वाढलेला आहे. तर HRA अगोदर आपल्याला नऊ पर्सेंट मिळत होता, जसा मला चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये मिळत होता नऊ टक्के बेसिकच्या. तर बघा आता मी बेसिकच्या दहा टक्के आपण इथे काढणार आहोत. आता आपल्याला दहा पर्सेंट होणार आहे तो, तर पन्नास पाचशे गुणिला दहा दहा पर्सेंट म्हणजे पाच हजार पन्नास रुपये होतात. जो HRA आहे, HRA दहा टक्के तो होतो माझा पाच हजार पन्नास रुपये. आणि आपल्याला नऊ पर्सेंट मिळालेला आहे मित्रांनो. नऊ पर्सेंट जो होता तो होता चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये होता. तर यामधून आता मी तो मायनस करून घेणार आहे चार हजार पाचशे पंचेचाळीस. तर हा होतो मित्रांनो पाचशे पाच रुपये. हा फरक आहे आपल्या HRA चा. तर याला सुद्धा आपण नऊ गुणिला आठ करणार आहोत, आठ महिन्याचा हा सुद्धा असणार आहे. तर बघा पाचशे पाच गुणिला आठ जर आपण केलं तर हे होणार आहे चार हजार चाळीस रुपये, चार हजार चाळीस रुपये हे होणार आहे. तर मित्रांनो बघा आपण आता इथे काय केलं, आपला जो आठ महिन्याचा DA आहे म्हणजे महागाई भत्ता आहे त्याचा तीन टक्केचा फरक आपण काढला. तो इथे माझा जो आलेला होता तो पंधराशे पंधरा रुपये आलेला होता एका महिन्याचा फरक, कारण आपल्याला पन्नास टक्के आपल्याला ऑलरेडी मिळालेला आहे आणि तीन टक्के आपला जुलै दोन हजार चोवीस पासून वाढलेला आहे. तर त्याचा तीन टक्के म्हणजे पंधराशे पंधरा रुपये गुणिला आठ महिन्याचा आपल्याला मिळणार आहे, ते झाले बारा हजार एकशे वीस रुपये. आणि आपला HRA जो आहे तो एक पर्सेंट वाढलेला आहे, तर ते झाले पाचशे पाच गुणिला आठ म्हणजे चार हजार चाळीस रुपये. तर याचे दोन्ही जर आपण कॅल्क्युलेट केले तर मित्रांनो एकूण जो आता माझा एरियस निघणार आहे आठ महिन्याचा तो हे चार हजार चाळीस रुपये प्लस ते बारा हजार एकशे वीस रुपये असा सोळा हजार ते बारा हजार एकशे वीस रुपये असा एकूण सोळा हजार एकशे साठ रुपये एवढा एरियस होणार आहे मित्रांनो, आणि हे एकदम ॲक्युरेट असणार आहे. तर मित्रांनो बघा आपल्याला आपलं जे एखादी वेतन प्रमाणपत्र असेल, एखादी वेतन बिल असेल आपल्याकडे, त्याच्यावरून आपल्याला आपला जो एरियस आहे तो काढता येणार आहे अगदी सहजपणे. जसं माझ्याकडे हे जानेवारी दोन हजार पंचवीसचं पगार बिल आहे आणि त्यावरून मी हा जो एरियस आहे तो आपला कॅल्क्युलेट केलेला आहे आणि सर्व मित्रांनो आपल्या समोर केलेला आहे. बघा माझ्याकडे माझं वेतन प्रमाणपत्र आहे, वेतन बिल आहे आणि त्यावरूनच आपण हे सगळ्या रकमा मी माझ्या घेतलेल्या आहे. तर फक्त आपल्याला आठ महिन्याचा एरियस मिळणार आहे जुलै दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. तर तीन टक्के फरकाने आपण आपला DA काढायचा आहे आणि त्यानंतर एक टक्के जो फरक असणार आहे त्या त्या त्याचा आपल्याला HRA काढून घ्यायचा आहे आणि ते कॅल्क्युलेट करून आपल्याला आपला जो पूर्ण एरियस निघणार आहे तो आपला इथे निघणार आहे. तर बघा अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला तो काढता येणार आहे. बऱ्याच जणांचे आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर आपला संपूर्ण एरियस किती निघेल, किती महिन्याचा निघेल. तर मित्रांनो पत्रामध्ये सात महिन्याचं दिलेलं होतं, परंतु आपले फेब्रुवारीचे बिल जे आहे ते फॉरवर्ड झालेले आहे डी डी ओ थ्रीकडे, त्यामुळे आता फेब्रुवारीमध्ये ते शक्य नाही. त्यामुळे आता मार्च पेडिंग एप्रिल या महिन्यामध्ये आपल्याला हा जो फरक आहे या फरकासहित आपलं वेतन होणार आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण या जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.